जिवरक्षक दलाची कामगिरी, रस्त्यावरील झाड केले बाजूला. शहापूर तालुक्यात काल सायंकाळच्या सुमारास वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस आल्याने शहापूर किन्हवली मार्गावर सापगाव येथे रस्त्यावरती भले मोठे झाड उन्मळून पडले. झाड रस्त्यावर पडल्याने मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. या घटनेची माहिती मिळताच शहापूर तालुक्यातील जीवरक्षक दल सदस्यांनी घटनास्थळी धाव घेत सदर रस्त्यावरील झाड अथक परिश्रमाने बाजूला करत वाहतूक सुरळीत केली. रात्रीच्या सुमारास ही घटना घडली होती. शहापूर तालुक्यात ज्या ठिकाणी आपत्ती येते त्या ठिकाणी जीवरक्षक दल सदस्य नेहमी तत्पर राहून मदतकार्य करत असतात. शहापूर तालुक्यात काल पावसाने जोरदार हाहाकार केला असून अनेक ठिकाणी अशा प्रकारे झाडे उन्मळून पडली, तर काही ठिकाणी घरांचे पत्रे देखील उडून गेले. यात मोठे नुकसान झाले. जीवरक्षक दलाच्या सदस्यांच्या या कामगिरीचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.